आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 9 एप्रिल 2024ला आहे गुढीपाडवा. या दिवशी आहे मंगळवार आणि सुवर्णयोग म्हणजेच या दिवशी चैत्र नवरात्राची सुरुवात होते आहे. त्यामुळे या दिवसाला खूप जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता बघा, गुढीपाडवा म्हटलं की त्या दिवशी सोन्याची खरेदी, चांदीची खरेदी ही आवर्जून केली जाते. कारण या शुभदिनी आपल्या घरी माता लक्ष्मीने आगमन करावे, माता लक्ष्मीने आपल्या घरात स्थिर राहावे, आपली दिवसेंदिवस प्रगती व्हावी असं सगळ्यांना वाटतं. बघा, या दिवशी किंवा शुभ मुहूर्तावरती सोने खरेदी केली जाते, चांदी खरेदी केली जाते. कारण का तर या दिवशी माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये येऊन तिने अखंड आपल्या घरामध्ये वास करावा आणि आपल्या घरामध्ये सोने चांदी यांची भरभराट व्हावी आणि सोने चांदीच्या रूपाने माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करावा असा त्यामागचा हेतू असतो. तर बघा, काही ज्या वस्तू असतात ना त्या या सोने चांदीपेक्षा देखील मौल्यवान असतात आणि या वस्तू आपल्या घरामध्ये अशा शुभ मुहूर्तावरती आणल्या तर त्याचा आपल्याला दुपटीने तिपटीने फायदा होत असतो. कारण बघा, काही वस्तू ज्या असतात त्या सोन्या चांदीपेक्षाही खूप मौल्यवान असतात आणि त्या घरामध्ये अशा शुभ दिनी आणणं खूप आणि खूप लाभदायक असतं आणि ते खूप शुभ असतं. तर आपण अशीच एक वस्तू आज बघणार आहोत. ती कुठली आहे, तुम्हाला काय करायचं आहे ती वस्तू आणि कुठे ठेवायची आहे घरामध्ये ते आपण बघणार आहोत. तर बघा, गुढीपाडवा आलेला आहे मंगळवारी 9 एप्रिलला. या दिवशी चैत्र नवरात्रीची सुरुवात होते आणि अनेक सारे शुभ योग या दिवशी जुळून येत आहेत. त्यामुळे या दिवशी केलेली सेवा, उपाय हे खूप प्रभावी ठरणार आहेत. आणि जर तुम्ही हे उपाय ब्रह्ममुहूर्तावरती केले गुढीपाडव्याच्या दिवशी तर ते अत्यंत जास्त लाभदायक ठरतात. आता बघा, आपण जो हा आज उपाय सांगणार आहोत तर तो तुम्ही सकाळी 10च्या आतच करायचा आहे. म्हणजे तुम्ही सकाळी 4 वाजल्यापासून, पहाटे 4 वाजल्यापासून तुम्ही हा 10 वाजेपर्यंत करू शकता. शक्यतो लवकरात लवकर हा उपाय करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सर्वजण घरासमोर गुढी उभारत असतो. गुढी उभारणं हे अत्यंत शुभ आहे, ते यशाचं प्रतीक आहे, ते मांगल्याचं प्रतीक आहे, सुख समृद्धी भरभराट येण्याचं ते प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरासमोर सर्वांनी गुढी ही उभारली पाहिजे आणि वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने स्थिर राहावे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आरोग्य, सुख, समृद्धी, भरभराट राहावी यासाठी देखील आपल्याला इथे प्रार्थना करायची असते. तर बघा, या दिवशी आपल्याला एक वस्तू आणायची आहे. आता समजा तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी ही वस्तू आणणं शक्य नसेल तर तुम्ही गुढीपाडव्याच्या आधी देखील ही वस्तू आणून ठेवू शकता. तर ती वस्तू आहे कमळाचं बी. तर बघा, जर तुम्हाला ताजं असं कमळाचं बी मिळालं फुलवाल्यांकडे, तर तुम्ही अवश्य ते आदल्या दिवशी आणून ठेवा, कारण कमळाचं जे बी आहे ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणजे कमळ जे आहे तेच माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतं आणि असं हे जे बी आहे ते आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. फुलवाल्यांकडे तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्ही थोडंसं शोधा, इकडे तिकडे चौकशी करा, तुम्हाला हे कमळाचं बी मिळून जाईल. आता समजा तुम्हाला ताजं कमळाचं बी नाही मिळालं तर काय करायचं, जे कमळगट्ट्याचं बी असतं कुठल्याही धार्मिक दुकानामध्ये ते तुम्हाला आरामशीर मिळून जाईल, तर ते तुम्हाला एक असं बी आणायचं आहे. शक्यतो ताजं कमळाचं बी जे असतं, ओलं असतं ते, तर तेच आणा तुम्ही. जर नाहीच मिळालं तर तुम्ही कमळगट्ट्याचं बी देखील यासाठी वापरू शकता. तर हे तुम्हाला आणून ठेवायचं आहे किंवा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देखील हे कमळगट्ट्याचं बी किंवा कमळाचं बी आणू शकता. जेव्हा तुम्हाला मिळेल तेव्हा तुम्ही ते घरात घेऊन या. आता गुढीपाडव्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि गुढी उभारल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. अर्थातच आपण त्या दिवशी लवकरच देवपूजा केलेली असणार, त्यामुळे देवघरातला जो दिवा आहे तो आपण प्रज्वलित केलेला असणार किंवा केलेला नसेल तर तो आधी प्रज्वलित करून घ्या, धूप दीप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे कमळगट्ट्याचं बी जे आहे किंवा कमळाचं बी जे आहे ते एका ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. ते स्वच्छ कोरडं करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, दुसरं एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा एखादं तुम्ही ताट घ्या, त्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना 4 बिंदू द्यायला विसरायचं नाही आणि बाजूला 2 रेषा ज्या असतात त्या काढायच्याच आहेत, कारण स्वस्तिकची जी ऊर्जा असते ती नियंत्रित करण्यासाठी आपण या 2 रेषा ओढत असतो. त्यानंतर हे स्वस्तिक थोडंसं कोरडं झाल्यानंतर ओल्या कुंकवाने ते काढायचे. ते कोरडं झाल्यानंतर त्यावरती आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ घेताना ते कुठल्याही पूजेमध्ये वापरलेले नसावेत किंवा तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. तर अखंड चांगले तांदूळ तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवा खास उपायासाठी किंवा गुढीच्या पूजनासाठी तुम्ही खास असे थोडेसे तांदूळ जे अखंड आहेत ते आणून ठेवायचे आहेत. त्यावरती तुम्हाला हळद कुंकू त्या तांदळावरती टाकायचं आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला त्या तांदळावरती लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. अगदी छोटासा कापडाचा तुकडा असेल तरी चालेल.
पण न वापरलेलं वस्त्र तुम्हाला वापरायचं आहे. लाल किंवा पिवळं वस्त्र तुम्ही वापरू शकता. तुम्ही एखादा नवीन ब्लाऊज पीस जो असतो तो विकत आणू शकता आणि त्याचा थोडासा भाग जो आहे तो कट करून तुम्ही तिथे वापरू शकता. पण जुनं कापड वापरू नका या उपायासाठी. तर हे कापड असं तिथे ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला हे जे कमळाचं बी किंवा कमळगट्ट्याचं जे बी आहे ते ठेवायचं आहे, जे आपण आत्ता सिद्ध करून घेतलेलं आहे, अभिषेक करून घेतलेला आहे, ते ठेवायचं आहे. त्यानंतर एक पिवळी कवडी तुम्हाला ठेवायची आहे. बघा, एक पिवळी कवडी तुम्हाला आणावी लागणार आहे. तुम्ही समजा आता हे कमळगट्ट्याचं जे बी आहे ते तुम्ही धार्मिक दुकानामधून घेतलेलं असेल तर त्याबरोबरच तुम्ही लगेचच जी पिवळी कवडी आहे ती घेऊ शकता. तुम्हाला ती धार्मिक दुकानामध्ये, पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. तर पिवळी कवडी एक आपल्याला त्याबरोबर ठेवायची आहे. एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला 7 चांगल्या लवंगा ठेवायच्यात. बघा, कुठेही तुटलेल्या नसाव्यात आणि वापरलेल्या लवंगा तुम्ही वापरू नका. नवीन छोटंसं पाकिट तुम्ही लवंगाचं आणू शकता आणि ते वापरा. आणि 7 काळे मिरे आपल्याला ठेवायचे आहेत. बघा, कमळगट्ट्याचं बी किंवा कमळाचं जे बी तुम्ही आणलेलं आहे ते, एक पिवळी कवडी, एक तुळशीचं पान, त्याचबरोबर 7 चांगल्या लवंगा, कुठेही तुटलेल्या नाही आहेत, खराब झालेल्या नाहीत, वापरलेल्या नाही आहेत अशा, आणि 7 काळे मिरे. मिरे पण आपल्याला स्वयंपाकामध्ये वापरलेले नको आहेत. उपायासाठी नवीन तुम्ही आणून ठेवू शकता आदल्या दिवशी हे सगळं. आणि तुम्हाला या सगळ्यांवरती ना हळद कुंकू व्हायचं आहे. म्हणजे कमळगट्ट्याचं बी, जी कवडी वापरलेली आहे, सगळ्यावरती तुम्हाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला हे जे सगळं साहित्य आहे ते तुम्ही देवघराच्या समोरच ठेवलेलं असणार. एखादा पाट घेऊन त्यावरती असं ताम्हण घेऊन त्यावरती हे सगळं तुम्हाला करायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तर हे जे साहित्य आहे त्यावर तुमचा उजवा हात ठेवायचा आहे. 11 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 11 वेळा विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला एकदा येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती ते लावू शकता. आणि तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये वर्षभर लक्ष्मीने वास करावा आणि माझ्या घरामध्ये नेहमी आर्थिक प्रगती, भरभराट यावी. अन्नपूर्णा मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये अन्न धान्य याची कमतरता कधी भासू नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे सांगितल्याप्रमाणे मंत्र म्हणायचे आहेत आणि दिवसभर तुम्हाला हे सगळं जे साहित्य आहे ते तिथेच ठेवायचं आहे, लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर. आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7 या वेळेमध्ये त्याची पोटली बांधायची आहे या सर्व साहित्याची आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला तुम्हाला ही जी पोटली आहे ती बांधायची आहे. उजव्या साईडला बांधा किंवा डाव्या साईडला बांधा. असं केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते आणि तुमच्या घराकडे माता लक्ष्मी खेचली जाते. पैशाचा ओघ जो आहे तो वाढू लागतो. तुमच्या घराकडे कुठल्या ना कुठल्या प्रकारे पैसा टिकून राहतो, तो वाया जात नाही किंवा वायफळ खर्च होत नाही किंवा अर्थार्जनाचे मार्ग वाढतात, अडकलेले पैसे पुन्हा मिळतात. वर्षभर आपल्याला ही पोटली तशीच ठेवायची आहे आणि पुढच्या गुढीपाडव्याला ही आधीची पोटली विसर्जन करून तुम्ही पुन्हा नवीन पोटली बनवू शकता. कारण बघा, लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारे कमळगट्ट्याचे बी, पिवळी कवडी, त्याचबरोबर लवंगा आपण इथे वापरत आहोत. तुळशीचं पान म्हणजेच लक्ष्मीचं प्रतीक आहे, ते आपण वापरत आहोत. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये अखंड वास करते. भगवान विष्णूंचा आपल्या घरावरती कृपा आशीर्वाद राहतो. आणि काळे मिरे जे वापरलेत यामुळे आपल्या घराला किंवा आपल्या लक्ष्मीला कोणाची नजर बाधा होत नाही आणि कुठेच आपला आर्थिक लॉस किंवा नुकसान होत नाही. त्यामुळे सर्वांनी हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी करा. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, विधवा महिला देखील हा उपाय करू शकता. फक्त सूतक किंवा पिरियड्समध्ये हा उपाय तुम्ही करू शकत नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वजण हा उपाय गुढीपाडव्या दिवशी करू शकतील.